हॅलो.
हॅलो.
हां.
हा, जय महाराष्ट्र. तालुका अध्यक्ष बोलतो मनसे, रामदास पाटील.
जय महाराज, जय महाराज. हां, बोला ना साहेब. हां.
यांचं आता ते जलसमाधीला महिला सगळ्या उतरल्यात आपल्या इकडे चिंद्रणमध्ये.
हां.
तुम्हाला माहीतच असेल ते प्रकरण.
हो, माहीत आहे ना, माहीत आहे. मी आलो दोन वेळा त्यांना भेटून भेट पण देऊन आलो पाच आणि सात तारखेला मी असू दे.
मग काय आता पुढचा डिसिजन काय आहे ते बसा ना सगळं तुम्ही.
हो, ते मीटिंग त्यांना कसं आहे, धोरणात्मक आहेत मागण्या त्यांच्या. स्थानिक लेवलला आपण धोरणात्मक निर्णय घ्यावं लागेल.
काय बोलता
त्यांच्या मागण्या आहेत त्या स्थानिक पातळीवर नाही सुटण्यासारख्या, तर त्याची एक मीटिंग लावायचं आम्ही वर पाठवलेला आहे रिपोर्ट.
तुम्ही कुठे बसता? तुम्ही बसता कुठे?
मी इकडं पनवेलला बसतो, खांदा कॉलनीमध्ये.
कांदा कॉलनी.
पण सध्या मी एका मीटिंग निमित्त.
तिथे साहेब मेन आहेत ना तुमचे? तिथे आहेत ना मेन?
नाही नाही नाही, थिटे साहेबांच्याच जागेवर मी आलो आहे.
अच्छा, तुम्ही आलेत का?
हो हो हो, मी जरा एका मीटिंग निमित्त आता मंत्रालयात.
माझं म्हणणं काय ऐका ना, तुम्ही तुम्ही एक ठराव बनवा ना यांचा की एवढी एवढी मागणी आहे त्यांची.
हां हां. हो, ते केला ना रिपोर्ट साहेब. त्यांच्या मी आम्ही जाऊन त्यांच्या अशा अशा मागण्या आहेत आणि त्याबाबत मिटिंग लावणे प्रस्तावित आहे, तर वेळ द्यावी म्हणून वर पाठवलेला आहे.
कुठं रिपोर्ट बनवला? काय रिपोर्ट बनवलाय तुम्ही मला सांगा. कोणा कोणाला पाठवलाय वरिष्ठांना?
वर वरिष्ठांना, डेप्टी सी ओना पाठवलेला आहे.
काय नाव? मला पाठवा ना या नंबरवर व्हॉट्सअपला सगळं.
हो हो, पाठवतो पाठवतो. येस येस.
आणि तुम्ही जरा राऊंड मारा इकडं.
हो हो, मी दोन वेळा राऊंड मारला आहे, पण सध्या स हो.
नाही नाही, एक राऊंड मारा इकडं, आता खूप गरजेचं आहे, नाही तर काय हानी झाली तर तुम्हाला सगळ्यांना प्रॉब्लेम होईल ते.
हां. नाही नाही, मारतो मी. मी आत्ता सध्या मंत्रालय स्तरा इकडं आहे.
तुम्ही या जरा, तुमची टीम घेऊन या, प्रांताला पण कळवा तुम्ही.
Yes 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 okay okay.
हा, लवकर जरा.
हो हो, Yes, okay.
हा.